स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. कळमेश्वरात नगराध्यक्ष व नगरसेवक पदग्रहण सोहळा संपन्न. दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कळमेश्वर येथे नगराध्यक्ष श्री अविनाश माकोडे तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांच्या पदग्रहण व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम आमदार डॉक्टर आशिषजी देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत अत्यंत उत्साहपूर्ण आणि विनोदी वातावरणात संपन्न झाला. शहरातील विकासाला नवी गती देण्याच्या संकल्पासह या लोकप्रतिनिधींनी आपल्या पदाची सूत्रे हाती घेतली. नगराध्यक्ष श्री अविनाश माकोडे यांच्यावर शहराच्या नागरिकांनी जो विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला तडा जाऊ न देता शहराचा सर्वांगीण विकास करणे हेच आपले मुख्य ध्येय असेल आणि जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, असा केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार डॉक्टर आशिषजी देशमुख आणि डॉक्टर राजीव पोतदार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. डॉक्टर आशिषराव देशमुख, आमदार, सावनेर विधानसभा क्षेत्र, डॉक्टर राजीव पोतदार, अध्यक्ष, समन्वय समिती व प्रदेश कार्यकारिणी सदस्य, भाजपा महाराष्ट्र यांच्या हस्ते नगराध्यक्ष श्री अविनाश माकोडे यांचा शाल व श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. तसेच काँग्रेस व भाजपा सर्व प्रभागांमधून निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांचाही यथोचित गौरव करण्यात आला. या सोहळ्याला कळमेश्वर नगर परिषदचे मुख्याधिकारी आकाश सुरटकर, शासकीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मित्रबंधू आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.